maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चाकण नगरपरिषद निवडणुकीत वार्ड क्रमांक आठ मधून आकाश जाधव यांचे शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. चाकण नगरपरिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असताना आज वार्ड क्रमांक आठ मधून मोठे शक्ती प्रदर्शन करत आकाश ज्ञानेश्वर जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आकाश जाधव यांनी वार्डातील विकासात्मक मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं सांगितलं. वार्डातील मतदारांनी पाठिंबा दर्शवून अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी महिला भगिनी यांची उपस्थिती मोठी असल्याचं दिसून आलं. आकाश जाधव यांनी काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. त्यामुळे चाकण नगर परिषदेचे राजकीय गणित बदलायची मोठी चर्चा शहरात रंगली होती. त्यामुळे आकाश जाधव यांचा राजकीय प्रवास आणि त्यांचे बंधू अक्षय जाधव यांचं पाठबळ यामुळे आकाश जाधव यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
आज मी माझा उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक आठमधून दाखल केला आहे. सर्व मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आणि साक्षीने आज आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. विकास अ, प्रभाग क्रमांक आठच्या विकासात्मक धोरणासाठी मी या अ, प्रभाग आठचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. इथून पुढं माझ्यावर मायबाप जनतेने अशीच दोन तारखेला मतदानरूपी आशीर्वाद दाखवावे अशी विनंती करतो.